आगामी लोकसभेसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीचं चित्र आता स्पष्ट झालं आहे. mahavikas aaghadi तसेच mahayuti या दोन्ही बाजूंनी येथे उमेदवार निश्चित करण्यात आले आहेत. महाविकास आघाडीकडून Congress च्या चिन्हावरती माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणितीताई शिंदे निवडणूक लढवणार आहेत, तर महायुतीतर्फे भाजपच्या चिन्हावरती माळशिरसचे विद्यमान आमदार ram satpute निवडणूक लढवणार आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात Congress तर्फे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे लोकसभेच्या रिंगणात होते, तर भाजपकडून जयसिद्धेश्वर स्वामी यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता, तर भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी विजयी झाले होते. काही महिन्यांपूर्वी सुशीलकुमार शिंदे यांनी आपण आता लोकसभेची निवडणूक लढवणार नाही असे जाहीर केले होते. त्यामुळे Congress तर्फे त्यांचा पत्ता कट होऊन त्यांच्या कन्या praniti Shinde यांना लोकसभे निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आहे. तर भाजपचे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्यामध्ये मतदारसंघामध्ये नाराजी आहे. तसेच त्यांचे जात प्रमाणपत्रता वैधता प्रकरणात वाद सुरू आहेत. त्यामुळे भाजपने या ठिकाणी युवा नेते ram satpute यांना संधी दिली आहे. या दोन्ही उमेदवारांबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. praniti Shinde या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. praniti Shinde सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवणारे ram satpute यांना कोणताही राजकीय वारसा नाही. विद्यार्थी दशेपासून ते ABVP म्हणजेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या भाजपच्या संघटनेशी जोडलेले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते माळशिरस विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. ram satpute सध्या भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. आता या दोन्ही उमेदवारांमध्ये काही साधर्म्याच्या गोष्टी आहेत, त्या म्हणजे हे दोन्ही उमेदवार युवा आहेत. हे दोन्ही उमेदवार सध्या विद्यमान आमदार आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन्ही उमेदवारांचे कार्य समाधानकारक आहे. समाजाच्या विविध प्रश्नांवरती विधानसभेमध्ये आवाज उठवताना या दोन्ही उमेदवारांना आपण अनेकदा पाहिलं आहे आणि हे दोन्ही उमेदवार पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवत आहेत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन युवा नेत्यांमध्येच लोकसभा निवडणुकीचा सामना रंगणार आहे. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.